बारावीत कमी मार्क आलेत मग आयुष्य संपलं का? मुळीच नाही. चला तर मग हा व्हिडिओ अशा विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांना पन्नास टक्के किंवा पन्नास टक्क्यापेक्षाही कमी मार्क्स आहे, जे फक्त पास झाले. ज्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क असतात, जे विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर किंवा सरकारी नोकरीसाठी तयारी करणार आहेत त्यांच्यासाठी इथं सगळेच मार्गदर्शन करतात. पण ज्या विद्यार्थ्यांना फक्त पन्नास टक्के पडतात अशा विद्यार्थ्यांना कोण सांगणार? आज काळ बदलला आहे, त्यांच्यासाठीही भरपूर अशा संध्या आहेत, फक्त ग्रामीण भागामध्ये त्या सर्व लोकांना माहिती नसतात. चला तर मग आपल्या व्हिडिओचे आज दहा पॉईंट पाहूया. रोज आपण असे दहा पॉईंट पाहूया आणि मी ही तीस दिवसाची सिरीज बनवणार आहे आणि तुम्हाला या प्रत्येक सिरीजमधून नक्कीच काही ना काहीतरी शिकायला मिळेल. आणि या सिरीजचा उद्देश एकच आहे की जे विद्यार्थी पन्नास टक्क्यापेक्षा कमी आहे किंवा ज्यांची आर्थिक परिस्थिती साधारण आहे अशा विद्यार्थ्यांनी जर कमाईचं मार्ग शोधला किंवा एखाद्याही विद्यार्थ्याला या सिरीजमधून कमाई करण्याचं साधन सापडलं माझ्या या सिरीजच्या माध्यमातून तर मला फार आनंद होईल. तर चला मग आजचे दहा पॉईंट्स आपण पाहूया. चला तर मग पॉईंट पहिला, बारावीमध्ये कमी मार्क मिळाले, पन्नास टक्के किंवा त्यापेक्षाही कमी मिळाले म्हणजे आयुष्य संपलं का हो? मुळीच नाही. आयुष्य म्हणजे काय असतं? कागदावरचे मार्क कधीच नाही. येणाऱ्या दहा वर्षानंतर कुणी विचारणारही नाही तुम्हाला की तुम्हाला बारावीमध्ये किती मार्क्स होते. उदाहरण देते मी तुम्हाला, सचिन तेंडुलकर, रतन टाटा, असं अनुपम खेर, असे खूप सारे महान व्यक्ती आहेत जे की अभ्यासामध्ये हुशार नव्हते, काही कारणास्तव आपलं शिक्षण पूर्ण करू शकले नाही, तरी ते आपलं वेगळं स्वप्न ठरवलं, त्या रस्त्याने चालत गेले आणि आयुष्यात सक्सेस बनले. सक्सेस म्हणजे काय हो? एका वयानंतर स्वतःचा पैसा मेहनतीने स्वतः कमवणे आणि स्वतः असण्याची जिम्मेदारीही स्वतः स्वीकारणे, स्वतःचे खर्च, स्वतः फिरणं, स्वतःचा पैसा सांभाळणं, त्याचं व्यवस्थापन करणं, याला आपण सक्सेसफुल म्हणतो. सक्सेसफुल म्हणजे फक्त डिग्री, डिग्रीतले नव्वद टक्के, post graduation, doctor, engineer, collector असं काही नाही. आनंदी जगता जगता आपण पैसे कमवतो आणि येणाऱ्या प्रत्येक वर्षात आयुष्यामध्ये प्रगती करतो, हे म्हणजे सक्सेस असतं. कागदावरचे मार्क हे कधीच सक्सेस नसतात. तर मग मार्क कमी पडले म्हणून नाराज नाही व्हायचं, आयुष्यात पुढे काय करायचं यासाठी विचार करायचा. चला तर मग पॉईंट दुसरा, मार्क कमी आहेत पण आयुष्याच्या परीक्षेत मात्र अव्वल यायचा हा सर्वांनी. स्वतःला विचारा की तुम्हाला काय आवडतं. आजच्या काळात मार्क कागदावर असल्यावरच नोकऱ्या नाही मिळत. खूप साऱ्या स्किल्स अशा आहेत ज्या की तुम्ही कमी पैशामध्ये घरी बसून सुद्धा शिकू शकता. आज सर्वांजवळ मोबाईल आहे, इंटरनेट पॅक आहे. ज्यांच्या ज्यांच्या घरात एकही मोबाईल किंवा इंटरनेट पॅक आहे ते या जगातली कोणतीही गोष्ट खूप कमी किमतीमध्ये शिकू शकतात. फक्त इंटरनेट पॅक हवं त्यांच्यासाठी आणि मोबाईल हवा. तुम्हाला काय शिकायचं, उदाहरणार्थ graphic designing, data entry, web designing, खूप साऱ्या अशा वेबसाईट आहेत. तुम्ही आज तुमचा एक रिझ्यूम बनवू शकता बारावी पासचा, ज्यांना पैशाची गरज आहे. खूप सारे ॲप आहेत, उदाहरणार्थ Naukri dot com, Indeed dot com, Apna app. त्यावर तर तुम्ही डायरेक्ट एच आरला कॉल करून विचारू शकता की बारावी पासवरती कोणत्या नोकऱ्या आहेत, तुम्हाला कोणत्या क्षेत्रामध्ये आहेत, टीचिंगमध्ये आहे, कॉल सेंटरमध्ये आहे, नाही तुमचं शिक्षण अजून त्यापेक्षाही जास्त आहे, ग्रॅज्युएशन आहात, तुम्हाला डाटा एंट्रीमध्ये करायचं आहे, काय करायचं आहे, जग मुठीमध्ये आलं. मोबाईलचा चांगला उपयोग करा, स्वतःमध्ये काय आहे हे ओळखा आणि पुढे जा. चला तर मग पॉईंट तिसरा, बारावीनंतर काय करायचं? कधी तुम्ही विचार केलात का की बारावीला पन्नास टक्के पडले तरी पण भारतामध्ये सर्वात जास्त पगार मिळणारी नोकरी आपल्याला मिळू शकते का? आपल्या भारतामध्ये ना खूप सारे विद्यार्थी ग्रॅज्युएशन करतात, पोस्ट ग्रॅज्युएशन करतात, त्यांना चांगले मार्कही असतात, इंजिनियरही होतात, परंतु त्यांना हेच माहीत नसतं की आपल्याच क्षेत्रात आपल्याला कोणत्या नोकऱ्या उपलब्ध आहेत. कारण शिकताना सर्वजण म्हणतात शिका शिका, मार्क घ्या, पण पुढे काय? शेवटी आपल्याला नोकरीच हवी असती किंवा व्यवसाय हवा असता. मग आपण खूपच शिकलो आणि नंतर व्यवसाय सुरू केला तर लोक तेही म्हणतात हेच व्यवसाय करायचा होता तर एवढं उच्च शिक्षण कशासाठी, एवढा पैसा वाया कशाला घातला? तर सर्वप्रथम आपल्या घरची आर्थिक परिस्थिती बघा, स्वतःची हुशारी बघा. दुसऱ्यांना खोटं बोलू शकता परंतु स्वतःला फसवू नका. आजकाल ओपन युनिव्हर्सिटीसारखे मा-, मार्ग उपलब्ध आहेत. अ, IGNOU, Indira Gandhi institute of university, बहुतेक एक्झॅक्टली नाही माहिती मला, परंतु मी खाली जमल्यास लिंक टाकेल. तुम्ही जर त्या ओपन युनिव्हर्सिटीमधून इंग्लिशमध्ये बी एस सी किंवा कोणताही कोर्स केल्यास तो पूर्ण वर्ल्ड वाईड चालू शकतो. भविष्यात तुम्ही आपली इंग्लिश सुधारली किंवा विदेशात जाण्याचं ठरवलं, तुमच्या घरी चांगला फायनान्स आहे, अ, ओपनमध्ये डिग्री करता करता किंवा इंग्लिशमध्ये डी एड केलं आणि इकडं आपली स्किल इम्प्रूव्ह केली, कम्युनिकेशन स्किल, नॉलेज वापरलं, तर तुम्ही विदेशातसुद्धा पुढच्या शिक्षणासाठी जाऊ शकता घरी जर पैसा असेल तर. आणि पैसा नसेल आणि तुम्हाला फक्त नावाला डिग्री किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे असेल तर कमी खर्चामध्ये घरी बसूनही तुम्ही ओपन युनिव्हर्सिटीमध्ये घेऊ शकता. आणि त्या वर्षांमध्ये तुम्ही घरी बसून आपलं कम्युनिकेशन किंवा दुसरं एखादं स्किल डेव्हलप करू शकता किंवा शहरात जाऊन नोकरी सुरू करू शकता. आणि जेव्हा तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होतं ओपन युनिव्हर्सिटीमधलं तर तेव्हा तुमच्या हातामध्ये तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल आणि ग्रॅज्युएशन असेल, तुम्हाला पोझिशन, पैसा हे सारं काही मिळेल. तर विचार करा, मोबाईलचा चांगला वापर घ्या. या एकाच व्हिडिओमध्ये सारं काही सांगणं शक्य नाही. येणाऱ्या भागामध्ये मी खूप काही सांगणार आहेत. असे हजारो कोर्स आहेत. असा मोबाईलचा एवढा चांगला उपयोग आहे की आपण खूप काही करू शकतो घरी बसून खूप कमी पैशामध्ये. तर पहिले तर विचार करा की तुम्हाला काय करायचं आहे. तर मग पॉईंट चौथा, या काळामध्ये काही स्किल्स असणं प्रत्येकाजवळ हे खूप महत्त्वाचं आहे. First, communication skill. दुर्दैवाने आपल्या भारतामध्ये इंग्रजीला खूप महत्त्व आहे. मी तर याला दुर्दैवच म्हणते की कारण इंग्लिश बोलणं म्हणजे हुशार असतं असं नाही, परंतु इंग्लिश नाही बोलल्याने खूप साऱ्या आपल्या संध्या हातातून जातात. त्यामुळे प्रत्येकाने इंग्लिश आजपासून शिकण्याचा प्रयत्न करा. पहिलेचा काळ तरी अवघड होता, इंग्लिश शिकण्यासाठी जास्त साधनं नव्हते. आजकाल तुम्ही इंग्लिश न्यूजपेपर वाचू शकता. आता तुमच्याकडे सुट्ट्या असतील तर ग्रंथालयामध्ये जाऊ शकता, इंग्लिश पुस्तकं वाचू शकता, इंग्लिश न्यूज पाहू शकता. इवन दो तुम्ही लहान मुलांचे इंग्लिश पुस्तकं वाचा, पहिल्या वर्गापासून ते चौथ्या वर्गापर्यंत किंवा एल के जी यू के जीचे, ज्यांना काहीच येत नाही, तुम्हाला सर्वात ही सोपी पद्धत आहे लहान लेकरांची इंग्लिश पोयम्स ऐका, इंग्लिश स्टोरी ऐका. याच्या एवढं सोपं काहीच नाही आहे इंग्लिश शिकण्यासाठी. मी एक स्पेशल व्हिडिओ बनवेल भविष्यामध्ये, ज्यामध्ये असेल की एकदम सोप्या प्रकारे इंग्लिश ही कशी शिकली जाते आणि उत्तम कशी शिकली जाते. आणि नंतर दोन नंबरची स्किल काय असणार आहे म्हणलं म्हणजे तर गुगलचा योग्य प्रकारे वापर, मोबाईलचा योग्य प्रकारे वापर, स्वतःचा रिझ्यूम तयार करा, सेल्फ कॉन्फिडन्स, ईमेल कसा पाठवायचा, अटॅचमेंट कशी करायची, एखाद्या व्यक्तीला फोनवर कसं बोलायचं, एखाद्या विषयामध्ये जेव्हा तुम्ही भरपूर माहिती आत्मसात करता तेव्हा आणि त्याला जर इंग्लिशची जोड दिली तरच तुम्ही कुणाला बोलू शकाल. आजपासून इंटरव्ह्यू अटेंड करायला सुरुवात करा. तुम्ही जर छोट्याशा गावात जरी असाल, जे पण काही नोकरीची साधनं उपलब्ध असतील तिथं प्रत्येक ठिकाणी जा आणि जिथं जिथं काय चुकलात, इंटरव्ह्यू झाल्याच्यानंतर जर रिजेक्ट झालात तर नक्की विचारा की आमचं काय चुकलं किंवा आम्ही काय इम्प्रूव्ह करायला पाहिजे होती. आणि जेव्हा दुसऱ्या इंटरव्ह्यूला जा असाल तर ते शिकून जा. तुम्ही आतापासून जर सुरुवात केली तर तुम्हाला कोणता कोर्स लावायची गरज नाही, तुमचा आत्मविश्वास आपोआप वाढेल. फक्त कम्युनिकेशन स्किल वाढवा. यासाठी तुम्हाला लागत असते ज्ञान आणि ज्ञान हे वाचनातून मिळत असते, ऐकण्यातून मिळत असते. दिवसभर मोबाईलवर रील्स स्क्रोल करण्यापेक्षा दिवसातून थोडा वेळ स्वतःसाठी काढा. जर तुमचं भविष्यात आयुष्य बदलणार असेल, पन्नास टक्के असताना किंवा त्याहूनही कमी टक्के असताना तुम्ही जर खूप काही अचीव करू शकता या आयुष्यामध्ये, तर का स्वतःला एक तास नाही द्यायचा? आज जे हे सोबत सारे मित्र ते आहेत ना, हे थोड्या दिवसांसाठी असतील. येणाऱ्या दहा वर्षाच्या नंतर सगळे आपल्या आपल्या संसारामध्ये व्यस्त झालेले असतील. तेव्हा सगळे तुम्ही किती कमवता हे विचारता. मग तो मुलगा असो की मुलगी, आज कमवणं, शिकणं, हुशार असणं, पैशाचं नियोजन करणं ही काळाची गरज झालेली आहे. तर खूप साऱ्या स्किल्स आहेत. स्वतःची ग्रूमिंग, खेड्यामध्ये लोकांकडे स्वतःची ग्रूमिंग नसती. इंटरव्ह्यू कसा फेस करणं, भारीचे कपडे गरजेचे नसतात, नीटनेटकं राहणं आहे त्याच गोष्टींमध्ये केस व्यवस्थित असणं, मुलगा असेल तर एकच शर्ट पण प्रेस केलेलं असणं. तुम्ही जो जेव्हा इंटरव्ह्यूला वगैरे बाहेर जाता, घराच्या बाहेर निघता, तेव्हा दुसऱ्यांना पाहून खूप काही शिकता. आणि ग्रामीण भागातले विद्यार्थी खरंच खूप हुशार असतात, फक्त त्यांना ते दाखवता येत नाही. तुम्ही घराच्या बाहेर जेव्हा निघसाल आणि शिकसाल आणि स्वतःला इम्प्रूव्ह करसाल, छोट्या छोट्या गोष्टी इम्प्रूव्ह करसाल, खरंच ग्रामीण भागातल्या मुलांमध्येही जास्त हुशारी असते. मी गेली दहा वर्षांनी शहरामध्ये राहते आणि कंपनीमध्ये पण पाहते. तर स्वतःला इम्प्रूव्ह करा, घराच्या बाहेर निघा. पंचवीसाव्या तिसाव्या वर्षी घराच्या बाहेर निघू नका, काळ खूप पुढे गेलेला असेल. आजच निघा, तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. चला तर मग पॉईंट पाचवा. पहिले तर गुगलवर सर्च करा की बारावीनंतर पन्नास टक्क्यावर भारतामध्ये किती प्रकारचे कोर्स अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर बारावीवर कितीही पर्सेंटेज असो, सर्वात जास्त पगार देणारे कोर्सेस कोणते आहेत, त्याचे कॉलेजेस कोणते आहेत, त्याचे फीस कोणते आहेत. आणि यानंतर तुम्हाला जर एखादा स्किल बेस्ड कोर्स शिकायचा असेल, उदाहरणार्थ एअर होस्टेस, मुलगा असो की मुलगी दोघांनाही बनता येतं, काळे असो की गोरे दोघांनाही बनता येतं. फक्त त्याच्यामध्ये काही क्रायटेरिया असतं. तुमची इंग्लिश कम्युनिकेशन स्किल खूप छान पाहिजे. तुम्हाला जर आज अठरा वर्ष पूर्ण झालेली असतील तर तुम्ही इंटरव्ह्यू अटेंड करू शकता, कोणत्याही वेगळ्या कोर्सची तुम्हाला गरज नाही आहे. आणि फक्त एअर होस्टेस किंवा एअर होस्ट बनण्यासाठी नाही, ग्राउंड स्टाफमध्ये पण खूप साऱ्या नोकऱ्या अवेलेबल असतात. त्यासाठी तुम्हाला तुमची इंग्लिश कम्युनिकेशन खूप चांगली पाहिजे. पाच ते दहा राऊंड असतात. भारतामध्ये किती कंपन्या आहेत, कोणत्या कोणत्या कंपन्या विदाऊट ग्रॅज्युएशन इंटरव्ह्यू हायर करतात, हे फक्त एका विषयासाठी नाही. हे सर्चिंग शिका, गुगल सर्चिंग काळाची खूप गरज आहे. कारण खूप सारे विद्यार्थी शिकतात परंतु त्यांना हेच माहीत नाही की आपल्या भारतामध्ये बारावीनंतर किती प्रकारचे शिक्षण आहेत, त्याच्यासोबत आपण काय शिकलं तर आपल्याला पुढे चांगल्या पगाराची नोकरी मिळू शकते. कमी पैशामध्ये किंवा घरी बसून खेड्यातही राहून आपण आज सारं काही शिकू शकतो. तर ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तर आजपासूनच सुरुवात करा. कमेंट्समध्ये नक्की सांगा कोणी किती कोर्सेस पाहिले आणि त्यांना किती पहिल्यांदाच कळालं की आपण भारतामध्ये एवढ्या प्रकारचे शिक्षण घेऊ शकतो. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तेही सांगेल की भारतामध्ये किती प्रकारचे शिक्षण अवेलेबल आहेत आणि घरी बसून कोणते शिकू शकतो किंवा कमी पैशामध्ये कोणते शिकू शकतो. मी पहिल्या व्हिडिओमध्ये दहा पॉईंट सांगण्याचा विचार केला होता, परंतु व्हिडिओ फारच लांब होईल आणि तुम्हाला कंटाळा येईल. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा विद्यार्थ्यांना नक्की शेअर करा की ज्यांना खरंच गरज आहे. सक्सेसफुल होणं म्हणजे कागदावरचे मार्क नव्हे. कुणाला पन्नास टक्के पडले म्हणजे आयुष्य संपलं नाही. त्यांच्यासाठी हजारो संध्या आज उपलब्ध आहेत, फक्त त्यांना कोणी सांगणारे नाही. ग्रामीण भागामध्ये त्यांना माहिती नसतं. तर हा व्हिडिओ अशा एकाही मुलाजवळ पोहोचला आणि त्याला जर आयुष्यामध्ये या व्हिडिओचा फायदा झाला, तो आयुष्यात स्वतः कमवू लागला आणि चांगलं जगू लागला, तर मला फार आनंद होईल. आणि या व्यतिरिक्तही तुम्हाला काहीही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. जर मला त्या कमेंटचं उत्तर देता येत असेल तर मी नक्की त्या व्यक्तीचं नाव घेऊन कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ पोहोचा. धन्यवाद.